हाय, हॅलो, नमस्कार. मी पायल, आपलं नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. पहिल्यांदा तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तर हा सकाळची तर सुरुवात छान झाली आहे आणि सकाळी झाली की आपल्याला टिफिनची तयारी तर रोजच करावी लागते. आणि टिफिनला सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे रोज भाजी काय करायची आणि एक त्यामुळं मग किती खातात, मग त्यांच्या आवडीची सगळ्यांच्या करायची, हा वेगळा वेगळा विषय असतो. आता मी माझ्या मुलासाठी भेंडी बनवणार आहे आणि त्याला भेंडी खूप आवडते. तो आहे ना भेंडीची भाजी रोज दिली तरी तो खाईल एवढं होतं. आणि आज आहे ना मी भाजी बनवत होते आणि सकाळीच लाईट गेली. लाईट जाणं म्हणजे माझ्यासाठी आहे ना दुष्काळात 13वा महिना आहे असं वाटतं, कारण इतकं कामं राहून जातात, मग काहीच करता येत नाही. कारण माझं किचन तर पूर्वेला आहे पण तिथं उजेडच येत नाही, त्यामुळं मग कामं सगळे राहून जातात. मग स्वयंपाक करायचा असतो आणि सकाळी टिफिन वेळेतच गेले पाहिजेत, त्यामुळं मग माझे कामं राहतात, त्यामुळं मग चिडचिड होते त्यामुळं. आणि असंही एवढी लाईट जात नाही तरी पण कधी कधी असं वेळ काढून जाते आणि जेव्हा आपलं उरकलेलं नसतं असं होतं. तर असं तर मी भेंडीची भाजी केली आहे आणि सिंपल भाजी केली तरी ती खूप आवडीनं घरात खातात, कारण भेंडी आपण वेगवेगळ्या प्रकारे बनवू शकतो. भरलेली भेंडी, त्यानंतर मसाला भेंडी, असं वेगवेगळे करू शकतो, पण त्याला असे सिंपलच आवडते. त्यामुळं मग म्हटलं जाऊ दे आता लवकर हो लवकरही होईल, त्यामुळं मग मी तशी करायला घेतली. आणि आज आहे ना काही दिवसच माझा कसा होता का काय माहिती, एक करायला गेलं की दुसरं व्हायचं, दुसरं करायला गेलं की मग काहीतरी त्याचं हे व्हायचं. तर आता मी कढीपत्ता तोडायला गेले झाडाचा, तर त्याची फांदीच तोडून आणली. असं तुमच्या बाबतीत होतं का नाही मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या बाबतीत तर आज खूप झालं आहे. रिषभला शाळेतून घेऊन आले, मग म्हटलं थोडासा वेळ होता तर मग थोडंसं घरामध्ये काय खूप दिवसापासून चाललं होतं की चिवडा करायचा, आणि मुलं कसे थोडंसं भूक असेल छोटी मोठी तर खातात, म्हणून मग करून ठेवला ना तर मग ते त्यांना सांगावंच लागत नाही की चिवडा त्यांना आणि खूप आवडतो घरचा चिवडा, त्यामुळं. आणि त्याच्यात कांदा टोमॅटो खाल्लं टाकून खातात भेळ करून, तर तसंही त्यांना आवडतं ना, असंही निस्ता खातात. त्यामुळं मग म्हणलं चला मुलांनाही होईल. आणि इकडे माझ्या मोठ्या मुलाला आहे ना खूप बिस्किटाचे आवड आहे, त्यामुळं मग जेव्हा काही नसेल तर तेव्हा लगेच त्याचं असतं डोक्यात की चला बिस्किट खायचं. तर असं काही करून ठेवलं तर मग त्याच्या छोट्या मोठ्या भुकीसाठी हे चांगलं पर्याय असतो माझ्यासमोर, त्यामुळं मग बनवून घेते. आणि आपल्याकडे पर्याय असेल म्हणजे आपण घरामध्ये काहीतरी असेल तर त्याला म्हटलं ना की नको खाऊ तू, ते खा जे बनवलं आहे, तर मग तो तसं खातो. पण असं नसेल तर मग त्याला चान्स मारायचा असतो की बिस्किट. आणि बिस्किटामुळे, चॉकलेटमुळे त्याचे दात खूप किडलेत, त्यामुळं मग मला थोडंसं त्याला दापावं लागतं. त्याचं कारण ते दात आहेत आत्तापर्यंत तर. आणि एक दाताचं आहे ना एवढं प्रॉब्लेम शक्यतो होत नाही आणि त्याचे दात पडत नाहीत आणि त्याच्या अगोदरच येतात, त्यामुळेही त्याला तर जास्त त्रास होतो. आता इथं तळून घेते मी सगळं आणि एका साईडला आहे ना चुरमुरे मी गरम करायला ठेवले. चिरमुरे म्हटलं की मला खूप हसायला येतं. अगोदर आहे ना चुरमुरे, आम्ही चुरमुरे म्हणतो आणि सर लाह्या म्हणतात. मग लाह्या म्हटलं की मला कळतच नसायचं की लाह्या म्हणजे लाह्याचा चिवडा कसं करायचा. ते म्हणायचे लाह्याचा चिवडा कर, तर मग म्हणायचे ज्वारीच्या लाह्याचा चिवडा कसा लागेल. त्यामुळं मग खूप दिवस मला कळत नसायचं की की लाह्या म्हणते ते. त्यामुळं मग मी बनवायचं थोडंसं मागं मागे घ्यायचे, पण आता कळतं की ते चुरमुऱ्यालाच लाह्या म्हणायचे. तर लाह्या म्हणजे चुरमुरे त्यांचे. तर असं असं आहे आमच्या बाबतीत. पण आता कळतं की ते लाह्या म्हटलं तरी मला लक्षात येतं की ते चुरमुरेच म्हणतात लाह्या म्हणजे. आता इथं मी शेंगदाणे, डाळ, खोबरं आणि कढीपत्ता तळून घेतला आणि याच्यात मग लसूण टाकते ठेचून आणि त्याची टेस्ट इतकी छान लागते, खूपच छान लागते. एकदा मी बाहेरून आम्ही चिवडा आला होता तर त्याच्यात लसणाचा फ्लेवर इतका छान लागत होता. मग मी विचार केला की चला लसूण टाकून बघू कसा होतोय चिवडा. तर इतका छान लागतो, खरंच इतकं मस्त. मी अगोदर लसूण टाकत नसायचे, आधी कांदा मी तळून टाकायचे, पण आता मी लसूणच टाकते, कांदा टाकतच नाही. तर याच्यामध्ये आहे ना मी सगळं टाकून घेतलं आणि थोडंसं ठेवलं, त्याचा मका पोह्याचा चिवडाही थोडासा करून घेईल म्हणलं, कारण तो हा चिवडा मोठ्या मुलाला आवडतो चुरमुऱ्याचा आणि छोट्या मुलाला पोह्याचा चिवडा आवडतो. त्याला असं पोह्याचा, मका पोह्याचा चिवडा खूप आवडतो त्याला आणि तो आवडीनं खातो, कारण एक एक घेऊन असं त्याला खायला आहे ना असं छान वाटतं. त्यामुळं मग त्याच्यासाठीही थोडासा करून घेईल मी, कारण तळताना आहे ना मी थोडंसं जास्तच तळलं. म्हटलं चला जाऊ द्या, दोन्हीही चिवडे होते. एक करायचं डोक्यात एकच होता, पण झाले आता दोन्ही, जाऊ द्या काय खातीलच मग आवडीनं खातील उलटं, त्यामुळं. आणि आता इथं मी फोडणी तयार करायले आणि फोडणीमध्ये मी काय आपला चिवडा मसाला काय आणत नाही, जे घरात जे मसाले असतात तेच टाकते. हळद, तिखट आणि मीठ एवढंच टाकून आपलं छान, आणि थोडासा गरम मसालाही टाकते आणि याची फोडणी तयार करते. दिसायला तर इतकं छान दिसतंय ना, तो पुढे तुम्हाला दिसेल आणि टेस्टलाही खूप छान झाला होता. आणि आता हे सगळं आपल्याला हळद मीठ सगळीकडे लागेल असं लावून घ्यायचं.
आणि याच्यात आहे ना सगळं लावून घेतल्यानंतर मी थोडीशी साखर टाकायची राहिली होती माझी, तर साखरही टाकून घेतली, पिठी साखर. आणि थोडंसं आहे ना हे पण टाकलं मी फरसाण. असं त्यांना आहे ना अशी सवय आहे की आपण चिवड्यामध्ये फरसाण टाकलं तरी ते त्यांच्या मनाला येत नाही, वरतून फरसाण त्यांना आवडतं. त्यामुळं मग मी चिवडा बनवताना थोडंच फरसाण टाकणार आहे आणि नंतर मग ते जसं त्यांना आवडेल तसं ते खातात मग. तर आता इथं मी छान करून घेतला आणि आता ही मका पोहे थोडेसे राहिले होते, त्याच्यात जे राहिले होते ना तळलेलं तर ते सगळं टाकून घेते आणि त्याच्यात थोडेसे हळद, मीठ, तिखट टाकून घेते, त्यामुळे त्याचीही टेस्ट छान लागते. आणि त्याच्यात साखरही टाकणार आहे, त्यामुळं तिखट गोड असं छान टेस्ट लागते. आणि मका पोह्याचा चिवडा मलाही खूप आवडतो. साध्या चिवड्यापेक्षा मका पोह्याचा चिवडा खरंच खूप छान लागतो. आणि आपल्या साध्या पोह्याचाही तळून चिवडा तोही खूप छान लागतो. चिवडा म्हटलं की काहीतरी वेगळं असलं ना चटपटीत खायला तर कधी कधी दुपारी खूप छान वाटतं. तर आता बघा कलर खूप छान आला आहे आणि टेस्टला तर अप्रतिमच झाला होता, कारण लसणाचा त्याच्यात इतका छान फ्लेवर येतो, त्यामुळं ते चवीला खूप छान लागतो. आणि कुरकुरीतही झाला होता गरम केल्यामुळं आणि लवकर सादळत नाही. आपण जर गरम केलं ना पोहे थोडेसे चुरमुरे तर ते खूप छान, खूप म्हणजे जोपर्यंत आहे ना संपत नाही तोपर्यंत आहे ना तो. जर एखादी व्यक्ती जॉब करत असेल तर ती खूप काम करते आणि जे एखादी व्यक्ती घरात काम करत असेल घरात बसून आपलं, तर ती काहीच काम करत नाही, सगळ्याचा असं दृष्टिकोन असतो. पण घरात किती काम असतं, जे घरी काम करतं त्यालाच माहिती. तर आता आहे ना आता मी झाडे लावले आहेत. आता हे काही मी 2 महिन्यापूर्वी 2-3 लावले होते आणि हे महिनाभर झाला लावले आहेत. तर आता म्हटलं त्यांना पाणी द्यायचं होतं, तर थोडंसं म्हटलं गावाकडनं खत आणलं होतं मी. आता हे खत आहे ना पिकांना वापरतो ना तेच आहेत सगळे खतं, पण म्हटलं थोडे थोडेसे टाकून बघावं की कसे छान येते. आणि याच्या अगोदर जेव्हा मी अगोदर झाडं होते माझ्याकडे सगळे, तर तेव्हा मी हेच खतं वापरायचे, तर तेव्हा इतके छान यायचे, फुलंही खूप यायचे. त्यामुळं मग मी शक्यतो गावाकडनंच असं मागवते आणि तेच टाकते. त्याच्यातही मी माझ्याकडं 3-4 प्रकारचे खतं आहेत, तेच एका वेळेस एक, एका वेळेस एक असे टाकते आणि त्यामुळं झाडं खूप छान येतात. आणि फुलंही आता माझ्या झाडाला कधी कधी येत नाहीत पण छान येतात. तर असं मी माझी गॅलरी मी आता छान सजवली आहे. आणि इथं आहे ना आज रिषभचं पेंटिंगचं काम चालू होतं, तर मग माझ्याकडे हे केळीचं पान होतं आणि मला आठवलं की आपण असंही करू शकतो, तर मग मी ते थोडंसं पेंटिंग करून छान सजवले. पण केळीचं पान आहे ना, त्याचा कपडा असा खणाचा कपडा असल्यामुळे ना त्याच्यावर असं फॅब्रिक कलर आहे तरी पण तो असं स्प्रेड होतोय, तरी पण मी त्यातून छान करायचा प्रयत्न केला. आणि हे आईचं स्वयंपाकघर असं याच्यावर लिहिलं आहे आणि दिसायला छान दिसतंय, पण तेवढं मला असं एवढं काय आवडलं नाही. कारण माझं म्हणणं होतं की असं व्यवस्थित लिहिलं असतं ना त्याच्यावर अजून छान दिसतंय आणि ते लांबून छान दिसतंय. त्यामुळं मी ठेवलं, म्हटलं जाऊ दे छान दिसेल. आणि घरी असल्यावर काही कामं संपतच नाहीत. तर म्हटलं आता श्रावण महिना चालू होणार आहे, तर म्हटलं एक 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 स्वच्छताच करावं लागेल आपल्याला. आणि श्रावण झालं की गणपती येतात, मग सण आपले चालूच होतात. श्रावण चालू झाला म्हणजे सण चालूच झाले. मग म्हटलं मला राख्याही बनवायच्या होत्या, तर राख्या ह्या वेळेसच मी बनवणार आहे. कारण आता वेगवेगळ्या नथीसारख्या राख्या आपण बघतो, तर तशातून आता मुलांसाठी बनावं असं माझं डोक्यात चाललंय. त्यामुळं मी बघत होते की की काय सामान आहे, तर मग त्यामुळं. आणि हे ऑर्गनायझर इतकं खरंच इतकं सामान बसतं त्याच्यामध्ये आणि मग खूप खराब झालं होतं. खराब म्हणजे धूळ बसली होती, तर म्हटलं धुवूनच काढावं. तर मग संध्याकाळची वेळ झाली ती, मग म्हटलं आता स्वयंपाकाला लागायचं होतं. तर मग आज स्वयंपाकाला काही एवढं करायचं नव्हतं, त्यामुळं मग मुलांसाठी म्हटलं काहीतरी थोडंसं हेल्दी काहीतरी बनवावं. आणि ते अंडे खायचं त्यांचं एवढं नखरे असतात, मग सँडविच टाईप असं बनवून दिलं ना मग ते आवडीनं खातात. मग असं वेगवेगळं डोक्यात ठेवून अशा गोष्टी कराव्या लागतात लहान मुलं घरामध्ये असेल तर. अंड्याची पोळी करून दिली ना त्यांना तर ते फक्त अंड्याची पोळीच खातात, मग चपाती भाजी काहीच खात नाहीत. त्यामुळं मग मी विचार केला की काहीतरी वेगळं म्हणून आहे ना, मी जे अंडे घेतले होते त्याच्यात फक्त मी तिखट आणि मीठ टाकलं आणि त्याच्या आपल्याला आहे ना आता चपाती मी त्याच्यामध्येच मिक्स करते आणि खालतून वरतून आपलं हे टाकते अंड्याचं बॅटर. आणि त्यामुळं मग ते त्यांच्या पोटात चपातीही जाते आणि त्यांना जरा सँडविचसारखं फील येतो, त्यामुळं ना आवडीनं खातात. त्यामुळं मग मी बनवताना असं बनवते. आता ही चपाती घेतली मी आणि तुम्ही त्रिकोणही करून टाकू शकता. आता मी कसं करते, कधी त्रिकोणाचं करते का नाहीतर छोटी चपाती असेल तर मग ती अख्खी टाकते त्याच्यामध्ये आणि नंतर कट करता येते. त्रिकोणही टाकता येते आणि तशीही करता येते. अशा दोन पद्धतीनं आपल्याला करता येते. तेलकट तवा होता त्यामुळं मी एवढं काही टाकलं नाही तेल. आणि त्याच्यात आपल्याला जे आहे ना आपण अंडे फोडून घेतलं होतं त्याचं बनवलेलं, तर ते टाकून घ्यायचं. त्याच्यात थोडी चपाती टाकायची. आता अख्खी टाकली तरी चालेल, पण ती अख्खी छोटे मुलं असल्यावर खूप असं मोठी होती, त्यामुळं मग मी चतकोर चपाती टाकली आणि त्याच्यावरून अजून अंड्याचं बॅटर टाकायचं. आणि ते चपाती दिसली नाही पाहिजे असं सगळीकडं पसरायचं. आणि हे आपल्याला भाजून घ्यायचं, दोन्हीकडून छान भाजून घ्यायचं आणि जरा थोडंसं कडक होईपर्यंत भाजायचं, म्हणजे टेस्ट खूप छान लागते. आणि हे केचप बरोबर ते खूप इतकं छान लागतं. आपल्याला चपाती भाजी नसेल तरी चलते असं जर बनवलं तर. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन दिवशी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.